नमस्कार, मी सुनिल शेळके. येत्या वीस तारखेला बुधवारी आपल्या विधानसभेची निवडणूक संपन्न होती आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. मी मावळ तालुक्यातील सर्व माझ्या मायबाप जनतेला, सहकारी बांधवांना आणि वडीलधाऱ्यांना आव्हान करतो, आपण मतदान केंद्रावरती जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवायचा आहे. मागील पाच वर्षापूर्वी आपणच मला आमदार म्हणून, आपला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. मागील पाच वर्षामध्ये तालुक्यातील गाव, वाड्या, पाड्यापर्यंत विकास कामं आपण करण्याचा प्रयत्न केला. तालुक्यातील आरोग्याची चांगली सेवा उभी राहावी याकरता हॉस्पिटल उभे केले. रोजगाराची निर्मिती व्हावी याकरता देखील आपण वेगवेगळे उद्योग आपल्या तालुक्यामध्ये आणण्यात यशस्वी झालो. पर्यटनाला चालना मिळावी, शेतीला देखील एक चांगला आपल्या दर्जा मिळावा, चांगला भाव मिळावा याकरता देखील सातत्यानं प्रयत्न करत आलो. मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करायची आहे, ही निवडणूक मावळ तालुक्यातील माझ्या सर्वसामान्य कष्टकरी कामगार बांधवांच्या हिताची आणि भविष्याची आहे. आज आपण तालुक्यातील मुलांच्या शिक्षणाकरता असेल, आरोग्याकरता असेल, महिला भगिनींच्या रोजगाराची निर्मिती कशा पद्धतीने होईल, त्या सक्षम कशा होतील याकरता देखील आपण प्रयत्न करत आलो आहे. आणि उद्याच्या काळात हेच लक्षात घेऊन किंवा उद्याचं भविष्य, भवितव्य हे आपल्या तालुक्यातील पिढीचं लक्षात घेऊन तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीच्या सुखादुःखात उभं राहण्याकरता मी कटिबद्ध असणार आहे. मावळ तालुक्याचा सर्वांगीण विकास हेच आपलं ध्येय आहे. विकास आणि विचार घेऊन आपण तालुक्यामध्ये काम करत आलो. जातीपातीचं, धर्माचं राजकारण न करता किंवा पक्षपात न करता जे काही मला चांगलं काम करता येईल तो करण्याचा मी प्रयत्न केला आहे. उद्याच्या काळात देखील त्याच पद्धतीनं तालुक्यात अधिक जोमानं काम करून आपल्या तालुक्याला सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून पुढे नेण्याची माझी जबाबदारी असणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना आव्हान करतो, मावळ तालुक्यात पुणे जिल्ह्यात सर्वात जास्तीत जास्त मतदान हे झालं पाहिजे. तुम्ही जेवढं मतदान कराल तेवढा मोठा विजय हा नक्की आपला असणार आहे. म्हणून मी पुन्हा आपल्या सर्वांना सांगतो, तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे, मतदान करण्याकरता आवर्जून जावं. धन्यवाद.